नमस्कार. भारतशक्ती मराठीच्या रणनीती या साप्ताहिक कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. गेल्या शनिवारी म्हणजे 13 तारखेला तैवान इथे राष्ट्राध्यक्ष पदाच्या निवडणुका पार पडल्या. खरं तर भारत आणि तैवान यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे राजनैतिक संबंध नसले तरी संपूर्ण जगाचे लक्ष मात्र या निवडणुकांकडे लागलेलं होतं. काय होती यामागची नेमकी कारणं आणि पुढच्या काळामध्ये तैवान आणि चीन यांच्यामध्ये ताणले गेलेले संबंध नेमके कशा पद्धतीने वळण घेऊ शकतात, याबद्दल आजच्या भागात आपण मार्गदर्शन करून घेणार आहोत. आणि यासाठी भारतशक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले आपल्यामध्ये उपस्थित आहेत. नितीन सर, आजच्याही कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.
सर, तैवानमध्ये 13 तारखेला निवडणुका पार पडल्या. राष्ट्राध्यक्ष पदासाठी तिथे दोन वेगवेगळ्या विचारसरणीचे उमेदवार उपस्थित होते किंवा त्यांच्यात निवडणूक झाली. एक म्हणजे तैवान हे स्वतंत्र राष्ट्र म्हणून असावं अशी भूमिका असणारे आणि एक म्हणजे चीनचा भाग आपण व्हावं अशी भूमिका असणारे. मुळामध्ये अशा पद्धतीच्या निवडणुका आणि त्याच्यामध्ये चीनचा असणारा वाढता हस्तक्षेप, अभ्यासक म्हणून तुम्ही या सगळ्या घटनांकडे कशा पद्धतीने बघता?
चीनचा हस्तक्षेप अशा तैवानच्या निवडणुकांमध्ये गेले जवळजवळ 20-25 वर्ष सातत्याने सुरू असतो. खूप त्यांचा प्रयत्न सुरू असतो की तैवानच्या जनतेला प्रभावित करावं आणि त्यांना चीनकडे वळवावं किंवा त्यांच्या ज्या म्हणजे लोकशाहीच्या ज्या निवडणुका होतात डेमोक्रेटिकली, त्यांच्याकडे 1990 पासून निवडणुका होऊन त्यांच्याकडे लोकशाही 1990 पासून आली तैवानमध्ये. तेव्हापासून खरं तर चीननी हे प्रयत्न सुरू केलेले आहेत की जनतेला चीनकडे वळवावं किंवा चीनचं अविभाज्य अंग म्हणून त्यांनी स्वीकारावं चीनचं आधिपत्य, असा त्यांचा प्रयत्न सुरू असतो. तर हस्तक्षेप यावेळेस पण होता आणि त्यांना एक आशा अशी होती चीनच्या नेत्यांना किंवा शी जिनपिंगला की KMT म्हणून जी पार्टी आहे, कौमिंगतांग, त्या पार्टीचे जे उमेदवार होते ते जिंकून येतील असं त्यांना यावेळेस वाटलं होतं. कारण बरचसं त्यांच्यावरती दबाव घालण्यात आलेला आहे तैवानच्या जनतेवरती आणि त्यांच्या मनावर सुद्धा बरंच काय काय असं बिंबवलं गेलेलं आहे की जर चीनचं ते भाग नाही बनले आणि चीन तैवानला आपला भाग मानतं आणि तुम्ही जर ते स्वीकारलं नाहीत तर तैवानला युद्धाला सामोरं जावं लागेल आणि बरीचशी नासधूस होईल, तिथे लोकांचे बळी जातील वगैरे, असं सारखं ते एक स्केअर मॉंगरिंग ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतात की भीतीदायक वातावरण त्यांनी करण्याचा प्रयत्न केलेला होता. KMT party जी आहे, जी विरोधी पक्षात आहे आणि जी हारली यावेळेस सुद्धा, ॲक्च्युली KMTनी तैवानची स्थापना केलेली होती. KMTचे जे संस्थापक होते किंवा ज्यांनी पक्ष हा सुरू केला होता, चांग कैशेक, ते जेव्हा चीनच्या बरोबर म्हणजे कम्युनिस्टांबरोबर गृहयुद्ध हारले, त्यावेळेस 1949 मध्ये चीनच्या मुख्य भागातनं म्हणजे मेनलँड चायना ज्याला म्हणतात तिथून ते पळून येऊन तैवानच्या या बेटावरती, ज्याला फॉर्मोसा म्हणायचे पूर्वी, तिथे येऊन ते स्थापित केलं त्यांनी स्वतःचं सरकार. त्यावेळेस त्यांना स्वतःला ते नॅशनलिस्ट म्हणायचे. त्यावेळेस हे लोक कम्युनिस्ट होते, माओ सेतुंग आणि बाकीचे जॉ एन लाय वगैरे, आणि हे नॅशनलिस्ट होते. ते हारल्यानंतर ते तैवानला म्हणजे फॉर्मोसाला आले आणि मग तैपेई त्यांची राजधानी झाली आणि आता तैवानच्या नावाने ते ओळखले जातात किंवा रिपब्लिक ऑफ चायना अशा नावाने तैवानचं नाव असतं. जे मुख्य चीन जो आहे, मोठा देश जो आहे, त्याचं नाव आहे पीपल्स रिपब्लिक ऑफ चायना. हा फरक समजावून देण्यासाठी म्हणून मी जरा थोडंसं लांब उत्तर दिलं. तर चीनचा हस्तक्षेप हा सुरूच राहणार, पण यावेळेस सुद्धा त्यांना याच्यात अपयश आलं. पण त्याच्यात एक धोक्याची घंटा अशी आहे की मागच्या वेळेस, मागच्या निवडणुकांमध्ये 5 वर्षापूर्वी DPP जी पार्टी आहे, डेमोक्रेटिक पॉलिटिकल पार्टी जी आहे तैवानची, जी जिंकली यावेळेस सुद्धा, विल्यम ताय त्याचे नेते होते, जे हे उपराष्ट्रपती होते, त्यांच्या मतसंख्येमध्ये घट झालेली आहे आणि KMT आणि त्यांच्यामधला जो गॅप होता तो कमी झालेला आहे. मागच्या वेळेस DPPला 51% मतं मिळाली होती, यावेळेस त्यांना 40% वरती भाग मानायला लागलेला आहे किंवा त्यांना 40%च मतं मिळाली आहेत. त्यामुळे हे धोक्याची घंटा चीनच्या बाजूनी तैवानच्या लोकांसाठी ऑलरेडी वाजलेली आहे असं मला वाटतं.
सर, म्हणजे पुढच्या काळामध्ये ज्या वेळेला सत्ता हाती येईल त्यावेळेला विल्यम ताई यांना कुठे ना कुठेतरी थोडंसं लोकांचाही अनुनय किंवा लोकांची प्रतिक्रिया काय आहे याचा विचार करून खरोखरच चीनबरोबर आपण जायचं किंवा चीनबरोबर आपण सहभागी व्हायचं की नाही याचाही विचार करण्याची गरज आहे, अशी परिस्थिती निर्माण झाली असं म्हटलं जातं. खरंच तसं आहे?
नाही, आता त्यांना त्यांचे जे धोरणं असतील, जे पॉलिसी ते लोक अडॉप्ट करतील, त्याच्यामध्ये त्यांना हे दाखवून द्यायला लागेल की लोकशाहीमध्ये जे सरकार असतात, लोकशाही सरकार, लोकशाहीच्या वर आधारित जे सरकार असतात ते लोकांना स्वातंत्र्य पण देतात आणि लोकांची भरभराट पण होते. हे त्यांना दाखवून द्यायला लागेल नवीन म्हणजे सुरुवातीपासून किंवा नवीन नवीन सुरुवात करायला लागेल या हे मत तयार करण्यासाठी लोकांचं किंवा लोकांचा विश्वास वाढवण्यासाठी हे करायला लागेल. त्याच्यासाठी त्यांना अजून अशा काही आर्थिक त्यांच्या जे आर्थिक धोरणं असतील, आर्थिक परिस्थितीसाठी, आर्थिक समाजासाठी, ते सगळ्या अशा धोरणं करायला लागतील जी ज्याच्यातनं लोकांना प्रॉस्पेरिटी, त्यांची भरभराट होईल, त्यांची सुबत्ता वाढेल, अशा प्रकारचे पॉलिसीज त्यांना आता तिथे राबवायला लागतील. तरच लोक म्हणतील की चीनमध्ये जाऊन फायदा नाही, कारण चीनमध्ये सध्या मंदी आलेली आहे, चीनमध्ये अनएम्प्लॉयमेंट खूप वाढलेली आहे. त्यामुळे लोकही बघतात, ते लोक शेवटी एकमेकांचे नातेवाईकच आहेत, एकच भाषा बोलतात, एका ठिकाणीहूनच आलेले आहेत, त्यामुळे त्यांना सगळ्यांना माहिती असतं, ते त्यांच्यामध्ये एकमेकांना लग्न पण होतात. आणि तैवानचं 60% व्यापार चीन बरोबर आहे, ही सद्य परिस्थिती आहे. म्हणजे खरं तर त्यांच्यामध्ये इतक्या साठीगाठी आणि इतकं त्यांचे संबंध इतके घट्ट आहेत वेगवेगळ्या कारणांनी, व्यापारात असू दे, कौटुंबिक असू दे, असं आहे. पण तरी तैवानच्या लोकांना आता लोकशाहीची एक टेस्ट लागलेली आहे, लोकशाहीची सवय झालेली आहे, फ्रीडमची सवय झालेली आहे, म्हणून लोक तिकडे पटकन चीनकडे वळणार नाहीत अशी आशा DPPच्या लोकांना आहे. आणि म्हणूनच हे इलेक्शन लोक जगभर बघत होते की त्याचा काय परिणाम होईल आणि कोण जिंकेल याच्यामध्ये.
सर, तैवान आणि चीन यांच्यामध्ये जो काही संघर्ष गेल्या काही वर्षांपासून, भले तो छुपा असेल किंवा अगदी सरळ सरळ दिसून येणारा असेल, ह्याच्यामध्ये आता अमेरिकेने भाग घ्यायला सुरुवात केलेली आहे आणि तैवानला आपला पाठिंबा असल्याचं अमेरिकेने सातत्याने सांगितलेलं आहे. मात्र पुढच्या काही काळामध्ये आता अमेरिकेमध्ये सुद्धा निवडणुका होणार आहेत. कदाचित राष्ट्राध्यक्ष बदलले तर अमेरिका आणि तैवान यांच्यातले संबंध बदलू शकतात असं चित्र निर्माण झालंय. खरोखरच तथ्य आहे त्याच्यात?
खरं तर अमेरिकेची जी पॉलिसी आहे ती कुठलेही राष्ट्राध्यक्ष आले, राष्ट्रपती आले तरी ते तशी बदललेली नाही आहे. ती युनिफॉर्मच राहिलेली आहे पहिल्यापासून. अमेरिकेच्या लोकांचं हे म्हणणं आहे किंवा अमेरिकेच्या सरकारचं हे म्हणणं आहे की तैवानला स्वातंत्र्य आम्ही देऊ इच्छित नाही. आम्ही म्हणतोय की तैवान जसं आहे तसं राहिलं पाहिजे. आम्हाला काही त्याच्यात त्यांना स्वातंत्र्य द्यायचं आहे याच्या मागचा आमचा हेतू नाही आहे. पण चीननी जसं हाँगकाँगला बळकावलं किंवा चीननी जेव्हा 1997 मध्ये ब्रिटनबरोबर जी संधी केलेली होती त्याच्यामध्ये हे ठरलं होतं की वन गव्हर्नमेंट टू सिस्टम्स किंवा वन नेशन टू सिस्टम्स अशी एक संधी होती. त्याच्यामध्ये हाँगकाँगचं स्वातंत्र्य, हाँगकाँगचं financial status, Hong Kong as a financial hub जगभरासाठी असं ते राहील असं त्यांनी तेव्हा एक आश्वासन दिलेलं होतं चीनच्या राज्यकर्त्यांनी. पण त्यांनी 3 वर्षापूर्वी हाँगकाँगला बळकावलं आणि त्याच्यानंतर मग तैवानला आता ती भीती वाटायला लागली की आपल्याला पण ते आपल्या ते चीनच्या मुख्य ह्याच्यामध्ये, मुख्य सरकारमध्ये आपल्याला सामील करून घेण्याचा त्यांचा प्रयत्न राहील आणि अमेरिकेला हे नको आहे. अमेरिकेचं म्हणणं आहे आम्ही स्वतंत्र देश बनवा तैवानला हे आम्ही करत नाहीये, आम्ही म्हणत नाहीये. काल सुद्धा जो बायडननी एक वक्तव्य दिलेलं आहे, ज्याच्यात त्यांनी म्हटलं, "I am not asking for independence of Taiwan" असं म्हणून. पण तू जसं म्हणतेस की समजा तिथे राष्ट्राध्यक्ष बदलले आणि डोनाल्ड ट्रम्प जर ज्या आत्ता जे ट्रेंड्स आहेत त्याच्याप्रमाणे ते जर राष्ट्रपती झाले अमेरिकेचे, तर कशी परिस्थिती होईल हे आत्ता आपल्याला सांगता येत नाही. कारण रिपब्लिकन पार्टी जी आहे, जी डोनाल्ड ट्रम्पची पार्टी आहे, त्यांनी चीनला खूप प्रवोक केलेलं आहे तैवानच्या विषयावरनं बरेच वर्ष आणि ते जास्ती आक्रमक धोरण अपनावतात त्याच्यामध्ये तैवानच्या बाबतीत चीनच्या विरुद्ध. आणि जर डोनाल्ड ट्रम्प परत निवडून आला तर डोनाल्ड ट्रम्प आणि डोनाल्ड ट्रम्पचं चीनच्या बाबतीतचं धोरण हे आक्रमक होतं जेव्हा 5 वर्ष ते राष्ट्रपती होते तेव्हा. त्यामुळे परिस्थिती कुठल्या बाजूला कुठलं वळण घेईल हे आता सांगणं कठीण आहे. पण हो, नक्कीच ती परिस्थिती बदलू शकते. याच्यात काही आपल्याला शंका असायला नको.
जागतिक व्यापाराच्या संदर्भात तैवानचं असणारं महत्त्व म्हणजे सेमीकंडक्टर्सच्या बाबतीमध्ये तैवान सध्या आघाडीवरती आहे. या दृष्टीने सुद्धा संपूर्ण जगाचं लक्ष त्यांच्याकडे लागलेलं होतं किंवा त्या निवडणुकांकडे होतं. आणि त्याचबरोबरीने तैवानची असणारी रचना किंवा त्या बेटाची असणारी रचना आणि तैवानच्या त्या सामुद्रधुनीतनं जहाजांची ये-जा होणं, याही दृष्टीने या सगळ्या गोष्टींना किंवा तैवानला महत्त्व होतं असं वाटतं तुम्हाला?
हो, नक्कीच महत्त्व आहे. तैवानचं महत्त्व पूर्ण जगासाठी आहे आणि म्हणूनच बऱ्याचशा निरीक्षकांचं हे म्हणणं आहे की चीन किती काही झालं तरी चीन तैवानवरती असा हल्ला कधी करणार नाही जो ज्याच्यामध्ये तैवान पूर्णपणे नेस्तनाबूत होऊन जाईल. कारण चीन सुद्धा बाकीच्या कुठल्याही देशांपेक्षा चीन सेमीकंडक्टर्स किंवा चिप्स वरती निर्भर आहे, कारण त्यांच्याकडे इतकं ते त्यांनी आधुनिकीकरण केलेलं आहे त्यांच्या सिस्टम्सचं किंवा त्यांच्याकडे इलेक्ट्रिक व्हेकल्सचं प्रोडक्शन होतं किंवा कॉम्प्युटर्स होतात. हे सगळे जे चीनचे जे किंवा स्पेसमध्ये जातात त्यांचे जे रॉकेट्स जातात, ते सगळं चिप्स जे आहेत ते तैवानमधनं येतात. आणि तैवानच्या इंडस्ट्रियलिस्टनी, तैवानच्या उद्योजकांनी चीनमध्ये जवळजवळ म्हणजे $30 बिलियन तिथे निवेश केलेला आहे चीनमध्ये. तर ते जर तिथून चालले आले किंवा ते त्यांनी जर सोडून दिलं तिथे, तर तिथले जे वर्कर्स आहेत, तिथे जे जे काम करतात, जे कामगार आहेत तिथे, त्यांना पण नोकऱ्या त्यांच्या जातील आणि ते ते चीनच्या जे सध्या ज्या काय समस्या आहेत त्याच्यामध्ये एक भर पडेल. हे माहिती असल्यामुळे लोक म्हणतात की तैवानवरती पूर्णपणे आक्रमण चीन कधीच करणार नाही. चीन सतत असे प्रकार करत राहील की 10 विमानं पाठवली किंवा ब्लॉकेड केलं तैवान समुद्रधुनीचं, ते तैवान स्ट्रेट्स ज्याला म्हणतात तिथे. आणि ही आजची गोष्ट नाही आहे तैवानवरती दबाव असं घालण्याची. हे 1954 पासून तैवान स्ट्रेट्स क्रायसिस 1 किंवा फर्स्ट तैवान स्ट्रेट्स क्रायसिस असं म्हटलं जातं, 1954मध्ये झालेलं आहे. आपले जे पूर्वीचे फॉरेन सेक्रेटरी होते, विदेश मंत्रालयाचे सचिव विजय गोखले, त्यांनी नवीन एक पुस्तक लिहिलं आहे जे 27 तारखेला त्याचं उद्बोधन होणार आहे. त्यांनी या अमेरिका, तैवान आणि चीन या तीन राष्ट्रांमधले संबंध आणि गेल्या 60 वर्षात किंवा 70 वर्षात जे काय क्रायसिस झालेलं आहे, तिथे जेवढी काही संकटं आलेली आहेत त्याच्यावरती एक त्यांनी ते पुस्तक लिहिलेलं आहे. ते वाचणं हे आपल्याला आता जरुरी होईल, कारण तू जो प्रश्न विचारलास त्याप्रमाणेच तैवानवरती सतत दबाव राहिलेला आहे, पण अमेरिकेच्या सपोर्टमुळे आणि जपानच्या सपोर्टमुळे तैवान तारून निघालेला आहे त्याच्यातनं. आणि आज मला असं वाटतं की चीनने कितीही धमकी दिली तरी पटकन त्याला आता कॉन्फिडन्स एवढा चीनच्या राज्यकर्त्यांना म्हणजे शी जिनपिंगला किंवा त्यांच्या PLA people's liberation आर्मीला हा इतका आत्मविश्वास नाहीये की ते पूर्णपणे तैवानवरती कब्जा करू शकतील. कारण तैवाननी पण आपला जी संरक्षण मंत्रालयामध्ये आणि तिथल्या सैन्यामध्ये जे काय बदल केलेले आहेत त्याच्यामुळे त्यांची जी डिफेन्सिव्ह एक परिस्थिती आहे, डिफेन्सिव्ह पॉश्चर आहे तैवानचं, ते खूप मजबूत झालेलं आहे आणि त्यामुळे चीनला तिथे पटकन विजय मिळेल असं वाटत नाही मला. आणि म्हणून चीन हा चान्स घेणार नाही किंवा तिथे आक्रमण करणार नाही असं मला वाटतं.
सर, भारताबरोबर खरं तर राजनैतिक संबंध नाहीत तैवानचे, पण गेल्या काही वर्षांपासून सांस्कृतिक संबंध किंवा व्यापारविषयक संबंधांमध्ये भारताने आपला हात पुढे केलेला आहे. पुढच्या काळामध्ये या संबंधांमध्ये सुधार होतील किंवा ते राजनैतिक पातळीवरती जातील अशी शक्यता आहे?
हो, नक्कीच. आपले आता भारताचे आणि तैवानचे संबंध वाढलेले आहेत. आपसातला व्यापार वाढलेला आहे, बायलॅटरल ट्रेड ज्याला म्हणतात. पण त्याच्यापेक्षाही जास्ती चीनी भाषा शिकण्यासाठी पूर्वी जे भारतीय स्टुडंट्स म्हणा किंवा याचे विदेश मंत्रालयाचे जे ऑफिसर नवीन ज्या चीनी भाषेला त्यांनी ऑप्ट केलेलं असतं, असे लोक जेव्हा पूर्वी चीनमध्ये जायचे भाषा शिकायला, त्याचा मोठ्या संख्येने तैवानमध्ये जायला लागलेले आहेत. तैवाननी भारतामध्ये जवळजवळ 30 ठिकाणी वेगवेगळे लँग्वेज टीचर्स ठेवलेले आहेत जे चीनी भाषा शिकवतात. कारण चीनी भाषा अवगत असणं हे व्यापाराच्या दृष्टीने आणि सामरिकदृष्ट्या दोन्ही बाजूनी हे जरुरी आहे. आणि त्याचा आता एक फायदा तैवानच्या चांगल्या संबंधांमुळे भारताबरोबर त्याला एक चालना मिळालेली आहे. व्यापार पण भारताचा चांगला तैवानबरोबर आहे. तैवान खूप त्यांना इथे येण्याची इच्छा आहे त्यांच्या व्यापाऱ्यांना किंवा त्यांच्या इंडस्ट्रियलिस्टना. सेमीकंडक्टर्सच्या क्षेत्रामध्ये सुद्धा तैवान भारताला मदत करू इच्छितो. पण तैवानची एक मागणी भारत बहुतेक कधीच पूर्ण करू शकणार नाही जोपर्यंत चीन आणि तैवानमध्ये संबंध सुधारणार नाहीत तोपर्यंत, आणि ती आहे फ्री ट्रेडिंग अग्रीमेंट.
तैवानला भारताबरोबर FTA करायचा आहे, फ्री ट्रेडिंग अग्रीमेंट करायचं आहे. पण भारत हे म्हणतं की आमचा जो तणावपूर्ण संबंध आता चीनबरोबर आहे, त्या परिस्थितीमध्ये आम्ही जर FTA केलं तर चीन आमच्यावरती अजून दडपण आणण्याचा प्रयत्न करेल आणि आम्हाला ते आत्ता करण्याची इच्छा नाही आहे. परिस्थिती तर नाहीच आहे, पण इच्छा पण नाही आहे. म्हणून शॉर्ट ऑफ FTA म्हणजे FTA न साईन करता बाकी सगळे जे काय संध्यांवरती करार करायचे असतील ते भारत आणि तैवान करायला तयार आहेत आणि येत्या 5 वर्षात हे वाढेल, हे प्रमाण वाढेल, अशा वेगवेगळे करार आणि वेगवेगळ्या संध्या त्याच्यामध्ये होतील. कारण ह्याच्या पूर्वीचे जे राष्ट्रपती आत्ता जे आहेत, ज्या DPPचेच आहेत, पण त्यांना 2 टर्म झाले, म्हणजे त्यांनी 2015 मध्ये पहिल्यांदा ते निवडून आल्या आणि तेव्हा त्यांनी साऊथ बाउंड पॉलिसी म्हणून एक नवीन एक योजना आखली होती, ज्याच्यामध्ये भारताबरोबर बाकीचे 8 देश आसियानमध्ये जेवढे आहेत त्यांच्यामध्ये आणि तैवानमध्ये कसे संबंध वाढवावेत, व्यापारी संबंध कसे व्हावेत, बायलॅटरल संबंध कसे वाढवावेत, ही एक पॉलिसी होती आणि त्याचा फायदा आता आपल्याला दिसून येतोय. तैवान आपलं आत्तापर्यंत 10 वर्षापूर्वीपर्यंत किंवा 5 वर्षापूर्वीपर्यंत आपल्या कॉन्शियसमध्ये, आपल्या मनामध्ये तैवानचं नाव सुद्धा नव्हतं. भारताच्या माध्यमांमधनं म्हणा किंवा भारताच्या थिंक टँक्समधनं एक 2-4 लोक सोडले निवडक, तर बाकी कोणालाही तैवानच्या बाबतीत उत्सुकता पण नव्हती आणि माहिती पण नव्हती. पण आता आपण तैवानच्या बाबतीत आज बोलतोय, हा कार्यक्रम करतोय, हेच दाखवून देत आहे की तैवान आणि भारताचे संबंध किती चांगले झालेले आहेत आणि किती वाढत आहेत.
सर, खरं तर तैवानचा एकूण आकारमानाचा विचार केला तर आपल्याकडे केरळ राज्य इतका त्याचा आकारमान असतो किंवा असू शकतो अशी एक शक्यता आपण कायम वर्तवलेली आहे. पण जसं तुम्ही म्हणालात की 5 वर्षांपूर्वी तैवान आपल्या ध्यानीमनी पण नव्हता आणि आज आपण त्याच्यावरती कार्यक्रम करतोय. त्याची गरज का निर्माण झाली तर भूराजकीय बदललेली समीकरणं हे त्याच्या मागचं एक मुख्य कारण तर आहेच. पण येत्या काळामध्ये होणारे हे सगळे संबंध किंवा त्यांच्यामध्ये होणारे कमी अधिक प्रमाणातले तणाव म्हणा किंवा बदल म्हणा, हे सुद्धा समजून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. अमेरिका किंवा जर्मनी किंवा युरोपमधल्या इतर देशांमध्ये होणाऱ्या निवडणुका आणि त्यांचे आपल्यावरती होणारे परिणाम हा अभ्यासाचा विषय नक्कीच असतो. पण अशा छोट्या देशांमध्ये सुद्धा ज्या काही निवडणुका होतात, जे कोणी तिथे निवडून येतात, जी विचारसरणी आपल्याला बघायला मिळते, त्याचाही कसा परिणाम जागतिक राजकारणावरती होऊ शकतो हेच आपल्या कार्यक्रमातनं आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवतोय आणि त्या दृष्टीने आजची ही माहिती सुद्धा आपल्या प्रेक्षकांसाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे, यात शंकाच नाही. त्यामुळे या सगळ्या माहितीबद्दल सगळ्या प्रेक्षकांच्या वतीने खूप खूप आभार सर. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.